नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज दिनांक दोन आठ दोन हजार पंचवीस, सोलापूर व लासलगाव कांदा मार्केट पाहूया. चला तर मग सोलापूर येथील कांदा मार्केट पाहूया. सोलापूर कांदा मार्केट आवक एकशे पन्नास गाडी, किमान दर तीनशे रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, तर सरासरी दर एक हजार तीनशे रुपये. तर शेतकरी बांधवांनो, सोलापूर येथील कांदा मार्केटमध्ये आज जास्त आवक आलेली होती वीस गाड्यांनी. पुढील मार्केट लासलगाव येथील पाहूया. लासलगाव कांदा मार्केट आवक सहा हजार सातशे क्विंटल, किमान दर चारशे रुपये, कमाल दर एक हजार दोनशे रुपये, तर सरासरी दर एक हजार सहाशे रुपये. तर शेतकरी बांधवांनो, लासलगाव कांदा मार्केटमध्ये कांदा भाव कमी होण्यामागचे कारण म्हणजे कांद्याला काजळी व खराब येत असल्या कारणाने कांदा भाव कमी आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्याही शेतकरी मित्रापर्यंत किंवा तुमच्याही शेतकरी बांधवापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.